महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सा म्हणजे अनेक कुप्रसिद्ध गुन्हेगार होऊन गेले, पण कोणी अशा पद्धतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेलाय आणि एकदम असा शरण आलाय असं गेल्या साठ सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राने बघितलेलं नाही असं माझं मत आहे. ह्याच्यातनं पहिल्यांदा काय दिसतंय तर पोलिसांची अकार्यक्षमता. मी येतोय, थांबा, आणि तो आला, स्टाईलमध्ये आला, गाडीतनं उतरला आणि त्याच्यातनं एक निर्देशित होतं की तुम्ही काय पकडणार मला, मीच येतोय तुमच्याकडे. हा चुकीचा ट्रेंड आहे. हे पोलीस याच्यापुढे दबावाखाली असतील आणि सर्वसामान्यांना सुद्धा याचा धक्का बसेल. त्याला शरण गेलं यार, म्हणजे पोलीस एवढा, आणि त्याच्यातले दोन जण जे त्यांच्याबरोबर होते त्यांनी सांगितलं दोन दिवस तर पुण्यातच होते. म्हणजे मी जे ट्विट केलं, जे मला माहिती मिळाली त्याच्यातली एक टक्काही चुकीची नव्हती. मला हे सगळं सांगितलेलं त्यांनी की ते पुण्याचे आहेत, आम्ही पुण्यातच स्वाधीन शरण येणार आहे. मी त्याला फक्त थोडं फिरवलं, पण हे सगळं धक्कादायक आहे. हे सगळं धक्कादायक आहे की ज्याला पकडण्यासाठी पोलिसांनी प्रतिष्ठापणाला लावायला पाहिजे होती. Nobody is bigger than the law, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे, म्हणजे मी त्याचं सायटेशन आणलंय, त्यामुळे आत्ता आत्ता माझ्याकडे नाही आहे. जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यासमोर एखादा तक्रारदार हा कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन जातो तेव्हा तो सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला तक्रार घ्यावी लागते. पोलीस स्वतःच्या मनाने तक्रार नाही घेऊ शकत. तिथे तक्रार दोन दार कोण आहे मला माहीत नाही, पण अख्ख्या देशमुख कुटुंबियांनी आज याचिका देखील केली आहे आणि त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की walmik karad या खुनात आहे. मग त्याचं नाव का नाही एफ आय आरमध्ये?